नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पूजन म्हणजे काय. पूजन हा शब्द अनेकांना बाह्यकृतींचा, फुलं, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य यांचा संदर्भ देतो. पण पूजन म्हणजे फक्त विधी नव्हे, तो एक पवित्र भाव आहे, भगवंताला प्रेमाने अर्पण करणं. पूजन हे आपल्या अंतःकरणातील श्रद्धा आणि भक्तीचं एक प्रतीक आहे. संत तुकाराम महाराजांनी सुंदर ओळीत म्हटले आहे, भक्ती प्रेमाने केली तेथे देवही उभा राहिला. म्हणजेच केवळ विधी नव्हे, तर पूजनात प्रेम आणि भावना असणं आवश्यक आहे. पूजन या शब्दाचा अर्थ आहे पूज्य अशा गोष्टींना अर्पण करणे. भगवंत हे पूज्य आहेत आणि आपण त्यांना फुलं, फळं, पाणी, मन, बुद्धी, प्रेम सर्व अर्पण करतो. खरं पूजन हे बाह्यविधीपेक्षा अंतःकरणातील भावना महत्त्वाची मानतं. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, पत्रम पुष्पम फलम तोय यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्त्युपरदत्तमस्मानि प्रयतात्मनः. म्हणजे जो भक्त भावपूर्वक एक पत्र, एक पुष्प, एक फळ किंवा पाणीसुद्धा अर्पण करतो, ते मी प्रेमाने स्वीकारतो. पूजन म्हणजे भगवंताचं मनोभावे अर्चन. यामध्ये आपण मूर्ती, चित्र किंवा अंतःकरणातील भगवान यांना अन्न, फुले, दिवा, कपूर इत्यादी अर्पण करतो. पूजन हा एक संवाद आहे. आपण भगवंताशी संवाद साधतो, त्याला आमंत्रण देतो, सन्मान देतो आणि शेवटी कृतज्ञतेने नमस्कार करतो. आपला अहंकार, आपली इच्छा, आपले विचार हे सर्व आपण भगवंताला अर्पण करतो, म्हणजेच समर्पण. आणि भगवंताशी एक संवाद साधण्याचे हे माध्यम आहे. यातून आपण आपल्या मनातील भावना, कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त करतो. म्हणजेच पूजन म्हणजेच संवाद आहे. नंतर रोज पूजन केल्याने मन एकाग्र होतं, विचार पवित्र होतात आणि जीवनात सुसंवाद येतो. म्हणजेच पूजन म्हणजे एक प्रबोधन आहे. पूजन हे केवळ धार्मिक कर्तव्य नव्हे, ते प्रेम आहे. भगवंतासाठी केलेली सेवा, अर्पण आणि आभार ही प्रेमाची अभिव्यक्ती आहे. जसं आई आपल्या लेकराला खाऊ घालते, लाड करते, तसंच आपण भगवंताला अर्पण करत असतो. बाहेरचा देव पूजताना आपण आपल्या स्वलाही पाहतो. आपलं मन, वाणी आणि कृती हेही शुद्ध करणं आवश्यक आहे. पूजन म्हणजे आपणही पवित्र होणं, अंतर्बाह्य पवित्र होणं. पंचोपचार पूजन, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य. षोडशोपचार पूजन, अधिक सखोल पूजनविधी. साधं पूजन, मनातून प्रेमाने केलेलं पूजन म्हणजेच मानसिक पूजन. नंतर भगवंत विधीपेक्षा भावना बघतो. मनापासून एक फूल अर्पण केलं तरी ते तो स्वीकारले जाते. आता पाहूया पूजन केल्याने किंवा पूजनाने काय फरक पडतो, काय साध्य होतं. तर आपल्या मनात नम्रता निर्माण होते, आपला अहंकार विरघळतो, देव आपल्याच घरात असल्याचा आपल्याला अनुभव येतो आणि सतत देवाचं स्मरण होतं.
आता पाहूया पूजनामधील विविध घटक आणि त्यांचा आध्यात्मिक अर्थ. फुलं म्हणजेच प्रेम आणि कोमलता, अगरबत्ती म्हणजेच विचारांची सुवासिकता, दिवा म्हणजे ज्ञान आणि आत्मप्रकाश, पाणी म्हणजे शुद्धता आणि निर्मळता, नैवेद्य म्हणजे अन्नाचे कृतज्ञ अर्पण, कुंकू हळद म्हणजे मंगलता आणि शुभतेचे प्रतीक. प्रत्येक गोष्टीचा अर्थ आहे. हे सर्व आपण अर्पण करतो म्हणजेच आपलं जीवन भगवंताच्या चरणी अर्पण करीत आहोत. घरात पूजन ही केवळ रूढी न मानता एक सजीव संवाद मानावा. रोजचा दिवा लावणं, ओवाळणं, एक मंत्र म्हणणं या गोष्टी आत्म्याला ऊर्जा देतात. घरी दररोज पूजन करणं म्हणजे घरात पवित्र लहरी निर्माण करणं. दिवा लागतो तेव्हा फक्त प्रकाश नसतो, तर त्या प्रकाशातून आपण अंधकार दूर करत असतो, बाहेरचाही आणि आतलाही. फुलं अर्पण करणे म्हणजे प्रेम अर्पण करणे. नैवेद्य अर्पण करणे म्हणजे आपलं सर्वस्व, अन्न, श्रम, वेळ हे भगवंताला अर्पण करणे. घरोघरी पूजनाचा संस्कार झाल्याने काय होते तर सकाळी उठल्यावर देवासमोर दिवा लावणे, रोज एक टिळा, एक फूल, एक नैवेद्य, नंतर संध्याकाळी आरती, शनिवारी सोमवारी विशेष पूजा, मुलांना सोबत घेऊन पूजन शिकवणे, या लहान गोष्टींमधून भक्तीचा मोठा झरा वाहतो. पूजनाचा मानसिक आणि आध्यात्मिक फायदे आता पाहूया. पूजनातून जीवनात नियमितता आणि शिस्त येते. नियमिततेचा आपल्यावर संस्कार होतो. अर्पणाची भावना मनात सात्विकता वाढवते. याने आपलं भावनांचं शुद्धीकरण होतं. पूजनादरम्यान जप, मंत्र आणि ध्यान यामुळे मन शांत होते. ध्यान आणि मनशांती आपल्याला लाभते. आपण जे काही मिळवलं ते भगवंताचं आहे हे लक्षात येतं. यानेच आपल्याला कृतज्ञता आणि नम्रता शिकवते. आपण एकटे नाही, आपल्या पाठीशी एक दैवी शक्ती आहे ही भावना आपल्याला दृढ होते. म्हणजेच दैवी शक्तीचं आपल्याला स्मरण होते. आता पाहूया संतांच्या जीवनातील पूजन. संत एकनाथ महाराज दररोज गोदावरीच्या काठी स्नान करून भगवंताची सेवा करत असत. संत रामदास स्वामी त्यांनी हनुमंताची उपासना पूजनाच्या माध्यमातून केली. मीराबाई कृष्णाची मूर्ती पूजताना त्या स्वतः विसरून जात आणि प्रेमाने त्या श्रीकृष्णाचं पूजन करत असत. त्यांच्यासाठी पूजन म्हणजे विधी नव्हे तर भक्ती होती. प्रेमाने अर्पण करण्याचा शुद्ध भाव होता. आता पूजनात मंत्र आणि जपाचं स्थान. पूजनात ओम श्री नम शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय यासारखे मंत्र उच्चारले जातात. या ध्वनी लहरी केवळ नाद नाहीत, त्या चेतनेला स्पर्श करणाऱ्या लहरी आहेत. जपमाळ घालणं, अर्पण करताना मंत्र म्हणणं हे सर्व मनाला एकाग्र करते. आता पूजन ही प्रेमाची आणि समर्पणाची प्रक्रिया आहे. भगवंताला आपण बाह्य आणि अंतःकरणातून जेव्हा अर्पण करतो तेव्हा तो स्वीकारतो, अगदी पत्र, पुष्प आणि पाणीसुद्धा. आपलं जीवन सुंदर, पवित्र आणि सात्विक करण्यासाठी पूजन एक प्रभावी साधन आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.